तर आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आले की जो काही प्रकार गणेश विसर्जनानंतरच्या काळात जो झाला की पूर्ण सर्व गणेश मूर्ती बाहेर होत्या, तसेच तिथं जी काही घाण पसरली ती सगळी व्यवस्था ही करण्यात संगम माहुली आणि आपले जे काही धर्मप्रेमी होते ते तिथं आले. पण हे दरवर्षीचं काम संगम माहुलीकरांना असतं, तर यावर शासनाने ठोस उपाययोजना काहीतरी कराव्यात. या संदर्भात आज संगम माहुली ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलं की सातारा शहराला एकतर स्मशानभूमी नाही, तो सर्व भार हा संगम माहुलीकरांवर आहे. तर सातारा जिल्हा नियोजन समितीतून एक बाबा आमच्यासाठी संगम माहुलीकरिता एक ठराविक रक्कम तुम्ही दरवर्षीच्या ह्याच्यातून तरतूद करून द्यावी. किमान 20 लाख रुपये तरी संगम माहुलीच्या खर्चासाठी शासनाने, कारण की नगरपालिका म्हणते हद्दीच्या बाहेर आम्ही खर्च करू शकत नाही. जिल्हा प्रशासन आणि नगरपालिका यांनी संयुक्त मिळून जर हे ठोस पाऊल उचलली तर सर्व सातारकरांना होणारा त्रास तसेच आमच्या सर्व ग्रामस्थांना होणारा त्रास हा कमी होणार आहे.
तीर्थक्षेत्र दक्षिण काशी संगम माहुली हे गाव म्हणजे सातारा जिल्ह्याचंच नव्हे तर सबंध महाराष्ट्राच्या इतिहासातील एक सोनेरी पान आहे. मात्र या गावाकडे आजवर इथलं प्रशासन, राजकीय नेते यांनी दुर्लक्ष केलेलं पाहायला मिळतं. आज गावामध्ये संगम आहे तो म्हणजे कृष्णा आणि वेण्णेचा. पाणी मोठ्या प्रमाणावरती असतं. गणेशोत्सव असो किंवा दुर्गा उत्सव असो, यामध्ये विसर्जन होतं मोठ्या प्रमाणावरती. मात्र याकडे प्रशासन दुर्लक्ष करतं, याकडे कानाडोळा करतं, याकडे लक्ष देण्याची गरज आहे. म्हणून आज संगम माहुलीच्या ग्रामस्थांच्या वतीने एक आव्हान आम्ही करण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने मशानभूमीचा जो काही परिसर आहे, ट्रॉफिकचा एक प्रश्न आहे. सातारा शहराला मशानभूमी नसल्या कारणाने मोठा जो काही भार आहे तो संगम माहुली ग्रामस्थांना फेस करावा लागतो. कोरोनासारख्या पॅन्डेमिक सिच्युएशनमध्ये देखील ग्रामस्थांनी एक मोठा पाऊल उचलून त्या ठिकाणी सर्वच्या सर्व परिस्थिती हाताळलेली होती. त्यामध्ये अनेक अनेक मोठ्या प्रमाणावरती गर्दी माहुलीमध्ये पाहायला मिळते. अनेक समाध्या, अनेक मोठमोठी मंदिरे, ऐतिहासिकदृष्ट्या एक वारसा असताना देखील त्या गावात दुर्लक्ष काय होतं, हाच प्रश्न आमच्या सर्वांच्या समोर असल्या कारणाने जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून या गावाकडे लक्ष देण्याची गरज आहे. तेच पाठपुरावा करण्यासाठी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आवाहन केलेलं आहे. धन्यवाद.